होय माय, होय माय, माय, होय माय, हो किती बारीक बोलत्यात बघा की, कसं कळत आहे की योगीच्या खुना
योगीची
कळालं का? इथल्या सोडून आणि बाहेरल्या धरून. हम्म तुम्हाला तुम्हाला मी अजाबात म्हणणार झालो, गावाची शपथ आहे. मी तिकड्या सांगालो, तिकडे गेल्या इकड्या फुटतो, इतका आरमुट माणूस आहे मी. कीर्तन कळालं ना? ऐका, एका बाईनं कळालं आणि काय म्हणू लागली बघा ना, गवळण म्हणती आणि पुत्र झाला यशोदेला. बघा ना, या या नंदाच्या अंगणी मिळाल्या गवळणी. पावणे एक वाजला. हा कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा सळकाप सुटला, होता कृष्णाचा अवतार, आनंद करते गुरुभर. आणि पुन्हा कंसानं ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभेमध्ये निवडलं, लेकरू मारून येईल त्याला अर्ध राज्य आणि बिनविरोध निवड. सगळे लोक आले, म्हणले पावणे एक वाजलाय, स्वयंपाक तयार आहे, वरण बेस्ट केले, भात मोकळा छक केलाय, चपात्या मस्त घवाळ्या घवाळ्या बांधल्या, अजाबात घेर टाकायची गरज नाही. हा वरण फुरका हाणलं की शेंडी तेट. पावणे एक वाजलाय, सायळकर लांब आले. काय करायला म्हणले एवढ्या टायमामध्ये? कंसानं सांगितलं कसं आहे, त्याच्यातून एक दैत्य निवडा, त्याचं नाव महाबामळभट होता. दैत्य पण सोंग घेतलं, लेकरू बघाय गेले, पॅकिंग भारी माल किडका, पॅकिंग भारी माल किडका. हा आता सोंग केलेला होता का ते टिकत नाही, टिकत नाही, हा ओरिजिनल जात नाही. शेवट ज्याच्या ज्या पाटावर भाऊ कशा बी बसू, उठावं न कुटावं. आणि ज्या वेळेस बाहेर निघालं ना, आराट्या चिराट्या बोराट्यानं तळ्याकडं पळते वेळेस जानवे तुटले, पंचांग फाटले, टिंब टिंब टिंब, पुढे बोलायचं नाही. हा मोकळच कंसाने एका वाकड्यात आलं जैनाच्या महाराजाहून. कंसानं विचारलं, देवा लेकरू बघितलं का? नाही म्हणले, पहिल्या वार्डात होत दुसऱ्या वार्डात आणलो का? पावणे एक वाजलाय म्हणून बसलो म्हणले. कंस म्हणला, अरे फिसकल, लेकरू बघाय कोण जातय? नाही, लेकरू बघाय कोण जातय? बाई. कोण गेलत? पुरुष गेलता. जावं का? जाऊ नये. मुला लेकराला बघाय कोण जावं? बाईनं जावं. बघा तुम्ही. आणि बाई रिकामी हाताने जातच नाही. कोण्याही गावाला जाऊ द्या, दोन पोळ्या चोळ्या कधी बघा तुम्ही, कुठली आता एवढ्या बाया गावाला निघू द्या, पिशवी पिशवी चोळ्या आणि पोळ्या. हा, आणि ह्या जे गडी कोण्याही गावाला जाऊ द्या, निघाला की पेपर घेते बघा. हा, एक जणानं तर कांडी नाही काही नाही, नुसतं खिशाला टोपण अडकिलं. मला फोन आला, म्हणलं बघू बरं पेन. नाही म्हणला टोपणच आहे. कांडी काय झाली? म्हणला कांडीच नाही. काही माणसं टोपणाकडच गुंगू आली समाजाला, लबाड नाही. त्या बा गडी गपचीप पाया पडून जाते. मलाच मृदंग एक म्हणला, महाराज दहा रुपये द्या बरं, मृदंगाची कणिक काढायची आहे. बाई कधीच रिकाम्या हातानं पडत नाही. बघा आता कीर्तन सुटू द्या, त्या बाया रिकाम्या हातानं पायाच पडत नाहीत. बाया लबाड नाही हो. त्या म्हणत्या जाऊ द्या पंधराशेतले शंभर पडा पाया माय. बरोबर आहे का चूक आहे? बरोबर आहे का? शेवट कंसानं भोंग्या बांधला, आठवण भोंग्या बांधला आणि सगळ्या मोहखेडामध्ये भोंग्या फिरू लागला. बचत गटाच्या बाया पाराकडिया, बचत गटाच्या बाया पाराकडिया, बाया म्हणल्या माय पावणे एक वाजलाय, काकाची पंगत झाली काय की माय. आणि बायाला पटकन निघायत नाही. काय फेपची की फिरालो काय? काय वाटायला का तुम्हाला? हे बोल झडती झाले. हा, अहो मोखेड मध्ये दत्ता महाराजांना आणलं. तुम्हाला सांगू का, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या अभिष्ट चिंतनाला पाच जिल्ह्यातून आमच्या दोघांचेच कीर्तन झालीत. बाळू महाराज गिरगावकरण गबरू, आणखी तिसऱ्याचा नंबर नाही. हा, दत्ता महाराजांना मोहखेड घेत म्हणजे का साधं वाटायले का? हे म्हणजे बाबा किती घ्या पण एकदा या.
<laughs> हा, ते मागले पाकिट राहिले करून टाकले. इथं उभा. हा, कीर्तन कळालं ना? चला मग आता आपलं कीर्तन कुठं झालं? सगळ्या बाया आल्या. कंसाने विचारलं, माली पाटलाच्या वाड्यातल्या आल्या का मुकदमाच्या पोलीस पाटला त्या? सगळ्या बाया आल्या. बाया म्हणल्या, माय शिलाईची मिशन आली का बटुड्याची आली की वॉशिंग मशीन आली की माय काय आलं ग माय? म्हणजे बचत गटाला कोणची मशीन आली माय? सगळे आल्या. कंसाने विचारले, आल्या का बाया? आल्या. बाया म्हणल्या, माय वॉशिंग मशीन आली का काय ग माय? कवा निघतं ग माय कुपन? माय तिसरी मध्ये गडबड करू नको. कंसानं म्हणलं, आल्या का बाया? हो. म्हणला बचत गटाला काहीच आलं नाही, लेकरू जन्मलाय आणि त्याला मारून येईल. त्या बाईला डायरेक्ट म्हणले पदावर बसले. बाया म्हणले, माय.